नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोलापूरमधील काही प्रसिद्ध त्यासोबतच बेस्ट डेकोरेशन नवरात्रींचे. तर मंडळांनी सोलापूरमध्ये यावर्षी फार असे उत्तम डेकोरेशन साजरे केलेले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण विविध मंडळांना भेट देऊन आपल्या देवी मातांचं दर्शन घेणार आहे. तर आपण पहिल्यांदा आलो आहे मधला मारुतीमध्ये माणिक चौकामध्ये. तर ही देवी व्यापार संघटना यांच्याकडून स्थापना केलेली आहे. तुम्ही पाहू शकता देवींचे रूप खूप असे सुंदर आहे. आणि मित्रांनो, या मंडळाचे वैशिष्ट्य म्हणजे या मंडळाने नऊ दिवस नऊ असे विविध रूपे आपल्या मातांना केले जाते. नऊ विविध रूपामध्ये आपल्या देवीचे दर्शन सर्व भाविकांना या मंडळाकडून दिले जाते. तर मित्रांनो, आता आपण माणिक चौक मातांचं दर्शन घेतल्यानंतरनं आता आपण पुढं चाललो आहे. तर मित्रांनो, जिल्हा परिषद चौकात भव्य दिव्य असं श्री राम मंदिर अयोध्यांचं भव्य असं डेकोरेशन या मंडळाकडनं केलं आहे. तर मित्रांनो, श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळ जिल्हा परिषद solapur यांनी भव्य असं अयोध्या मंदिर श्री राम मंदिरांचा देखावा सादर केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथं दोन भले असे मोठे हत्तीही आणलेले आहेत. तर मित्रांनो, या मंडळाचा देखावा पाहिल्यानंतरनं आता आपण चालू आहे मधला मारुतीमध्ये भांडी गल्लीकडे. तर भांडी गल्लीमध्ये तुम्ही पाहू शकता आपले इथे सर्व भांडे मिळतात. तर या भांडी गल्लीमध्ये ओम शक्ती युवक मंडळा यांच्याकडून देवीची स्थापना केली जाते. तर मित्रांनो, हेही मंडळ सोलापूरमध्ये फार वर्षानुवर्ष जुनं आहे. तर भांडी गल्लीमध्ये हे देवीची स्थापना फार जुन्या काळातील आहे. तर ही देवी नवसाला पावणारी अशी ही देवी आहे. तर मित्रांनो, भांडी गल्लीमध्ये तुम्ही आल्यानंतर या मंडळाला भेट देऊन देवीचे दर्शन घेऊ शकता.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहे मधला मारुतीमध्ये श्री मधला मारुती नवरात्र महोत्सव मंडळाला भेट देण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता देवीचे सुंदर असे रूप, त्यासोबतच मंडळाने सादर केलेला भव्य असे सुंदर देखावा. तर मित्रांनो, हे सोलापूरमध्ये दरवर्षी मधला मारुतीमध्ये हे असे भव्य डेकोरेशन मंडळाकडून केले जाते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता डेकोरेशनमध्येही विविध प्रकारचे लाइटिंग त्यांनी केलेले आहे. तर मित्रांनो, रात्रीच्या वेळी हे डेकोरेशन खूप सुंदर वाटते. विविध गाण्यावरती लाइटिंग हे विविध प्रकारचे डिझाईन व लाइटिंग नाचत आहे असे आपल्याला वाटते. तर हे देखावा पाहण्यासाठी लोकांची फार मोठी अशी गर्दी मधला मारुती चौकामध्ये रात्रीच्या वेळी होते. तर तुम्ही पाहू शकता देवींचे असे सुंदर रूप. तर मित्रांनो, देवी मातांचे दर्शन घेतल्यानंतर डोळ्यात पाणी व एक ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे आकाशगंगा नवरात्र महोत्सव तरुण मंडळ यांना भेट देण्यासाठी. त्या मंडळाकडनं खूप असे भव्य डेकोरेशन केलेले आहे. तर विविध असे कलरांनी हे मंडळ स मंडप सजवलेलं आहे. तर देवी मातांचं दर्शन घेतल्यानंतर खूप असे प्रसन्न वाटते. तर तुम्ही पाहू शकता देवींचे सुंदर असे रूप. तर मित्रांनो, माताचं दर्शन घेतल्यानंतरनं आता आपण पुढं चाललो आहे. बलिदान चौकातून पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसून येते आदिशक्ती यमाई माता म्हणजेच बोरुड शक्ती नवरात्र महोत्सव मंडळ ट्रस्ट. तर मित्रांनो, या मंडळाकडून खूप असे आकर्षित देखावा सादर केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यासोबतच छत्रपती संभाजी महाराज यांचा फोटोही मंडळाकडून लावलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप असं भव्य दिव्य या मंडळाकडून आकर्षित डेकोरेशन केलेलं आहे.
आदिशक्ती यमाई माता. तुम्ही पाहू शकता देवी मातांचं दर्शन घेतल्यावर खूप प्रसन्न असं वाटतं. त्यासोबतच आपल्या महाराष्ट्रातील सर्व देवींचे इथे दर्शन होते. तर मित्रांनो, देवींचे रूप हे खूप सुंदर आहे. देवी मातांकडे पाहिल्यानंतर तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा येते, त्यासोबतच खूप प्रसन्न असं वाटतं. तर मित्रांनो, या मंडळाकडून सर्व जे आपले महाराष्ट्रामधील जे आपले देवी मातांचे जे मंदिर आहेत, जे शक्तिपीठ आहेत, त्यांचे फोटो या मंडळाकडून लावलेले आहे. तर आता आपण चाललो आहे पुढच्या देवींचे दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता भव्य दिव्य असं इथं डेकोरेशन केलेलं आहे महादेवांचं. हे तुम्ही पाहू शकता, इथं आपलं मुख आहे, त्यासोबतच वरती पिंड आहे. तर इथं आरती चालू असल्यामुळे देखावा चालू नाही आहे. तर मित्रांनो, आपण जे हलते देखावे आहेत त्यावरती एक पूर्ण संपूर्ण असा व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहू शकता, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता इथंही देवींचे खूप असे सुंदर व प्रसन्न करणारे रूप आपल्याला पाहायला मिळते. तर देवीची आरती चालू असल्यामुळे आपण या देवींचे दर्शन, अ, कमी वेळात घेऊ शकलो. त्यामुळे तुम्ही पाहू शकता तरीही या मंडळाकडून फार सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत हलती देखावे. तर मित्रांनो, व्हिडिओ आत्तापर्यंत पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ हा खास होणार आहे, सोलापूरमधील हलती देखावे आपण पाहणार आहोत.